हाय फ्रेंड्स, Pranita's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मसाला मिरचीची रेसिपी करणार आहोत. जर रोज तीच तीच भाजी करून कंटाळा येत असेल तर ही एक नवीन युनिक पद्धतीची तुम्ही रेसिपी तयार करू शकता. तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान लागते. यासाठी मी इथे बारीक मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि एक वाटी दही घेतलेलं आहे. यासाठी मी एक मीठ, धने पावडर, लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे. आपल्याला हे सर्व मिश्रण दह्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे आणि चांगलं फेटून हलवून घ्यायचं आहे. हे मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता आपण याला झाकण ठेवून देऊ, रेस्ट करण्याकरता ठेवून देऊ. कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलं की आपण याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडली की आपल्याला याच्यामध्ये थोडीशी बडीशेप घालायची आहे, कच्ची बडीशेप घालायची आहे याच्यामध्ये. आता मिरच्या घालून घेऊ. मिरची गरम झाली की लगेच लसूण घालून घेऊ. या दोन्हींनाही आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूण तेलामध्ये भाजल्या की आपण याच्यामध्ये जे दही, तिखट, मीठ, धने पावडर, हळद याची जी पेस्ट करून ठेवली होती आपण लगेच ही कढईमध्ये घालून घेऊ. झटपट होणारी रेसिपी आहे. आपण ही भातासोबत, पोळीसोबत, कशासोबतही खाऊ शकतो. कोथिंबीर घालून घेऊ थोडीशी. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला 10 मिनटं होऊन द्यायचं आहे.
10 मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे याला. मिरची, लसूण हे सगळे तेलामध्ये चांगले परतले गेले आहे. तिचा मसालाही छान परतलेला आहे. ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे छान मिरची तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा.